विद्यानिकेतन प्रशालेतील माजी विद्यार्थ्यांनी दिला 32 वर्षांच्या जुन्या आठवणींना उजाळा. शाळेतील मस्ती, एकत्रितपणे केलेला अभ्यास, शिक्षकांचा विद्यार्थ्यांवरील वचक, शाळेतील क्रीडा स्पर्धा, शिक्षकांनी दिलेली शिक्षा, स्नेहसंमेलन आणि त्यातील सांस्कृतिक कार्यक्रमाची धूम अशा विविध विषयांवर विद्यानिकेतन प्रशालेतील 1991 बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी गप्पा मारून 32 वर्षापूर्वीच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. शाळेतील मस्ती, एकत्रितपणे केलेला अभ्यास, शिक्षकांचा विद्यार्थ्यांवरील वचक, शाळेतील क्रीडा स्पर्धा, शिक्षकांनी दिलेली शिक्षा, स्नेहसंमेलन आणि त्यातील सांस्कृतिक कार्यक्रमाची धूम अशा विविध विषयांवर माजी विद्यार्थ्यांनी गप्पा मारून जुन्या आठवणींना उजाळा दिला. या गप्पांच्या ओघात सर्वजण आपण इतके मोठे झालो हे विसरून गेले होते. शिक्षण घेतलेल्या माजी विद्यार्थ्यांचा मेळावा दिनांक 24 डिसेंबर 2023 रविवारी रोजी सोलापुरातील साखरपेठेतील विद्यानिकेतन प्रशालेत आयोजित करण्यात आला होता. या शाळेत शिक्षण घेतलेले अनेक विद्यार्थी आज राजकारण, उद्योग, शिक्षण, सांस्कृतिक, सामाजिक क्षेत्रात काम करीत असून त्यांनी आपल्या कामाचा वेगळा ठसा उमटविला आहे. सकाळी 9 वाजता शाळेतील माजी विद्यार्थी एकत्र आल्यावर सर्वांचे गुलाबाचे फूल देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर सरस्वती पूजन व राष्ट्रगीत म्हणून हयात नसलेल्या गुरुजन वर्ग व विद्यार्थ्यांना श्रद्धांजली वाहून स्नेह मेळाव्यास सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भावसार शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष राजकुमार हंचाटे व उपाध्यक्ष बापू ढगे हे होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे निवृत्त मुख्याध्यापक नागुरे सर यांची उपस्थिती होती. सर्व माजी विद्यार्थी एकत्र आल्यावर सर्वांनी आपला परिचय दिल्यावर त्यावेळेचे काही गमतीदार आणि काही चांगल्या आठवणींना उजाळा दिल्या. अनेक विद्यार्थी गुजरात, पुणे, मुंबई, हैदराबाद, कर्नाटक येथील स्थायिक असलेले विद्यार्थ्यांनी या मेळाव्याच्या निमित्ताने एकत्र आले होते. सर्व मान्यवरांचे सत्कार शाल, श्रीफळ व विद्यार्थ्यांकडून एक शाळेला प्रोजेक्टर भेट देऊन सत्कार करण्यात आले. वेगवेगळ्या क्षेत्रात काम करीत असताना जीवनात यश मिळवलेले असले तरी त्यामागे शाळेचे संस्कार आहेत अशी भावना अनेक माजी विद्यार्थ्यांनी व्यक्त केली. आदी विविध क्षेत्रात काम करणारे माजी विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या स्नेह मेळाव्याला उपस्थिती होते. यानंतर हॉटेल समृद्ध येथे सर्वांनी भोजनाचा मनमुराद आस्वाद घेतला. हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माजी विद्यार्थी दीपक विजापुरे, CA Anil Kalekar, Jayant Kassa, Vinod Kengnalkar, Vijay Kassa, Swati Hemade, माजी मुख्याध्यापक सुवर्णा जाधव, वंदना हंसाटे, कविता जवळकर, सचिन महाजन, सुधीर कुमठेकर यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे प्रस्तावना वंदना हंसाटे, सूत्रसंचालन अनिल कालेकर व आभार प्रदर्शन सुवर्णा जाधव यांनी केले.